बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा.
मुंबईमध्ये आज मतदार याद्यांमधील घोळ, मतचोरी आणि दुबार नावे या गंभीर मुद्द्यांवरून उसळलेल्या जनक्षोभाच्या पार्श्वभूमीवर सत्याचा मोर्चा निघाला. महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येत राज्य निवडणूक आयोगाच्या विरोधात हे आंदोलन छेडलं. हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी फॅशन स्ट्रीटपासून मुंबई महानगरपालिका मुख्यालयापर्यंत रॅली काढली. मतदार नोंदणी प्रक्रियेत झालेल्या कथित अनियमिततेविरोधात आणि पारदर्शक निवडणुकीच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या ऐतिहासिक मोर्चात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस आणि मनसेचे नेते एकाच व्यासपीठावर एकत्र आल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवा संदेश गेला आहे. मोर्चामधील मार्गदर्शनपर भाषणात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी लोकशाहीच्या रक्षणाचा मुद्दा पुढे करत कार्यकर्त्यांना एकजुटीचा संदेश दिला. देशाची लोकशाही टिकवण्यासाठी कष्ट करायला तयार असलेले तुम्ही सर्व बंधू भगिनी, तुमचा हा संघर्ष मला इतिहासाची आठवण करून देतो, असं सांगत त्यांनी या आंदोलनाला ऐतिहासिक संदर्भ जोडला. पवार म्हणाले की आजचा मोर्चा मला 1978-89च्या काळात घेऊन जातो. त्या काळात मी महाविद्यालयात शिकत होतो. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाच्या वेळी काळा घोडा परिसरात असेच मोर्चे निघाले होते. त्या काळातील एकजूट आणि विचारांचा समन्वय आज तुमच्यात दिसत असल्याचं शरद पवार यांनी म्हटलं आहे. शरद पवारांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आजचा मोर्चा हा कोणत्याही पक्षासाठी सत्ता मिळवण्याचा प्रयत्न नसून लोकशाही रचनेच्या संरक्षणासाठी सामूहिक आवाज आहे. आपण स्वतःसाठी काही मागत नाही, सत्ता किंवा पदासाठीही नाही. आपण फक्त एवढंच म्हणतोय की संविधानाने दिलेले मतदानाचे अधिकार सुरक्षित राहिले पाहिजेत, असं ते म्हणाले. निवडणूक आयोगावर अप्रत्यक्ष टीका करत त्यांनी प्रश्न उपस्थित केला की संविधानात सांगितलेले नियम सत्ताधाऱ्यांच्या मनाप्रमाणे वाकवले गेले तर लोकशाहीचं भविष्य धोक्यात येईल. त्यामुळे जनतेने सावध राहून निवडणुकीच्या प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी दबाव निर्माण करण्याची गरज असल्याचं त्यांनी नमूद केलं.
आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम येथील काशीबुग्गा व्यंकटेश्वर मंदिरात शनिवारी एकादशीला झालेल्या चेंगराचेंगरीत 10 जणांचा मृत्यू झाला. अनेक जण जखमी झाले. रेलिंग कोसळून हा अपघात झाला. जखमी भाविकांना रुग्णालयात नेण्यात आलं. अधिकाऱ्यांना मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. मृतांमध्ये बहुतेक महिला आहेत. चेंगराचेंगरीचे अनेक व्हिडिओ समोर आले, ज्यामध्ये मंदिराच्या पायऱ्यांवर महिला, मुलं आणि अनेक वृद्धांसह लोकांची मोठी गर्दी दिसून येते. यावेळी रेलिंग कोसळलं आणि लोक गर्दीखाली चिरडले गेले. महिला आणि मुलं बाहेर पडण्यासाठी ओरडताना दिसली. अनेक जण जीव वाचवण्यासाठी लोकांवर चढताना दिसले. दरम्यान अपघातानंतरच्या व्हिडिओमध्ये लोक गर्दीतून महिला आणि मुलांना बाहेर काढताना दिसत होते. चेंगराचेंगरीच्या ठिकाणी महिला बेशुद्ध पडलेल्या दिसत होत्या. लोक महिलांना हात आणि पाय धरून गर्दीतून बाहेर काढताना दिसत होते. आंध्र प्रदेशच्या गृहमंत्री अनिता म्हणाल्या की दर आठवड्याला अंदाजे 1500 ते 2000 भाविक मंदिरात येतात. आज एकादशी भाविकांच्या मोठ्या संख्येचं एक महत्त्वाचं कारण होती. त्यांनी स्पष्ट केलं की मंदिर पहिल्या मजल्यावर आहे आणि त्यावर जाण्यासाठी 20 पायऱ्या आहेत. या दरम्यान धक्काबुक्की झाली आणि रेलिंग तुटली, ज्यामुळे चेंगराचेंगरी झाली. श्रीकाकुलम व्यंकटेश्वर मंदिर हे आंध्र प्रदेशातील एक प्रसिद्ध आणि प्राचीन मंदिर आहे. त्याचं स्वरूप आणि पूजा पद्धती तिरुपती बालाजी मंदिरासारख्याच असल्यानं त्याला उत्तरा तिरुपती म्हणजेच उत्तरेचा तिरुपती असेही म्हणतात.
इथं भगवान व्यंकटेश्वर यांची पूजा केली जाते, ज्यांना स्थानिक पातळीवर श्रीनिवास, बालाजी किंवा गोविंद असेही म्हणतात. हे मंदिर 11व्या आणि 12व्या शतकात चोल आणि चालुक्य शासकांच्या या प्रदेशातील प्रभावादरम्यान बांधलं गेलं असं मानलं जातं. दरवर्षी एकादशी, कार्तिक महिना आणि इतर सणांच्या निमित्तानं हजारो भाविक इथं जमतात. मंदिर परिसरात पूजा, नैवेद्य आणि धार्मिक समारंभ आयोजित केले जातात. इथं दर्शन घेतल्यानं आनंद, समृद्धी आणि शांती मिळते असं मानलं जातं.
शेतकरी कर्जमाफी वारंवार कशी मिळणार? आम्ही निवडणूक येण्यासाठी शेतकऱ्यांना हे आश्वासन दिले होते, असे वादग्रस्त विधान करून उपमुख्यमंत्री अजित पवार चांगलेच अडचणीत सापडलेत. शेतकरी नेते तथा माजी खासदार राजू शेट्टी यांनी या प्रकरणी त्यांच्यावर झोड उठवत वारंवार कर्जमाफी मागायला शेतकरी काही भिकारी नाही असे त्यांना सुनावले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनीही या प्रकरणी आपले चुलते अजित पवार यांच्यावर निशाणा साधला आहे. प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर नागपुरात विराट मोर्चा काढला होता. त्यांच्या मोर्चानंतर राज्य सरकारने 30 जूनपर्यंत कर्जमाफी करण्याचा निर्णय घेण्याची ग्वाही दिली आहे. त्यामुळे बच्चू कडू यांनी आपले आंदोलन मागे घेतले. पण त्यानंतर अजित पवारांनी शेतकऱ्यांना वारंवार कर्ज फुकटात घेण्याची सवय लावून घेऊ नये असा वादग्रस्त सल्ला दिला. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर त्यांनी हे विधान केल्यामुळे महायुतीची गोची झाली आहे. विरोधकांनी या प्रकरणी राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते तथा माजी खासदार राजू शेट्टी यांनी या प्रकरणी अजित पवारांवर टीकेची झोड उठवली आहे. ते म्हणाले, शेतकरी काही भीक मागत नाही. मला अजित पवारांचे विधान मान्य आहे, पण त्यासाठी आधी सरकार म्हणून अजित पवारांनी एक व्यवस्था निर्माण करावी. महाराष्ट्रातील एकाही शेतकऱ्यावर उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीत शेतमाल विकण्याची वेळ येणार नाही अशी धोरणे सरकारने तयार करावीत. त्यांच्याकडे वारंवार कर्जमाफी मागायला आम्ही शेतकरी काही भिकारी नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांची प्रकृती बिघडली आहे. त्यामुळे त्यांनी तब्बल 2 महिने सामाजिक जीवनापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या प्रकरणी दखल घेत संजय राऊतांच्या प्रकृती स्वास्थ्याची कामना केली आहे. त्यानंतर आता उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र तथा आमदार आदित्य ठाकरे यांनीही त्यांना तब्येतीची काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. काळजी घे संजय काका अशा शब्दात त्यांनी संजय राऊत यांना तब्येत जपण्याचा सल्ला दिलाय. संजय राऊत यांनी शुक्रवारी दुपारी एका पत्राद्वारे आपल्या प्रकृतीत गंभीर बिघाड झाल्याचं स्पष्ट केलं. तसंच पुढील किमान 2 महिने आपण सार्वजनिक जीवनापासून दूर राहणार असल्याचं ते म्हणाले. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विशेषतः मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर संजय राऊत यांची प्रकृती बिघडल्यामुळे ठाकरे गट चिंतेत सापडलाय. या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे यांनी त्यांना गेट वेल सूनचा संदेश दिलाय. आदित्य ठाकरे आपल्या पोस्टमध्ये म्हणाले की, काळजी घे संजय काका, प्रत्येक संकटाच्या डोळ्यात डोळे घालून तू लढतोस आणि जिंकतोस, आताही तेच होईल खात्री आहे. आदित्य यांच्या या पोस्टला संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलंय. धन्यवाद my dear Aditya असं ते म्हणाले. उल्लेखनीय बाब म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही काल एका पोस्टद्वारे संजय राऊत यांच्या प्रकृती स्वास्थ्याची कामना केली होती. संजय राऊतजी लवकरात लवकर बरे व्हा, मी तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो अशी प्रार्थना करतो असं ते म्हणाले होते. त्यावर संजय राऊत यांनीही त्यांचे आभार मानले होते. आदरणीय पंतप्रधान धन्यवाद, माझे कुटुंब आपले आभारी आहे, जय हिंद जय महाराष्ट्र असं ते म्हणाले होते.
मुंबईमध्ये होणाऱ्या सत्याच्या मोर्चासाठी काँग्रेसचे झेंडे आणि बॅनर लागले नसले तरी आम्ही मोर्चामध्ये सहभागी होणार आहोत. आमच्या पक्षाचे दिग्गज नेते मोर्चासाठी येत आहेत. सर्वच नेत्यांनी मोर्चाला यावे असे काही नाही. काही नेते निवडणुकीच्या तयारीमध्ये आहेत, असे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. विजय वडेट्टीवार म्हणाले की मत चोरी झाली, त्यामधून सरकार आले आहे, हे आता सिद्ध झाले आहे. राहुल गांधी यांचा मुद्दा राज ठाकरे यांच्यासह मविआतील सर्वच नेत्यांना पटले आहे. मते मिळण्यासाठी तुम्ही लोकांना खोटं बोलत आहात, खोटी आश्वासनं देत आहात, ही जनतेशी केलेली बेईमानी करत आहात. जनता सर्व हिशोब चुकता करेल, असेही वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार म्हणाले की निवडणूक पारदर्शक व्हावी, निवडणुकीत मतदार याद्यांमध्ये पारदर्शकता असायला हवी. त्यांच्याकडून मतदार याद्यांमध्ये काही चूक आहे असे मानायला तयारच नाही. ते सरकारचे पार्टनर असल्यासारखे वागत आहेत. आमच्या शिष्टमंडळाने यावर त्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांच्याकडे काहीच उत्तर नव्हते. एकाच घरात 400-400 लोक कसे राहू शकतात? हा घोळ कुणी केला, कुणाच्या इशाऱ्यावर केला, यावर आम्ही निवडणूक आयोगाला उत्तर मागतो तेव्हा मिरची मात्र सत्ताधारी पक्षाला लागते. जसे काही ते याचे वकील आहेत असा टोला वडेट्टीवार यांनी लगावला आहे. विजय वडेट्टीवार म्हणाले, जनतेचे बहुमत तुमच्यासोबत नव्हते, तुम्ही बेईमानी करत निवडणूक जिंकली आहे. हा घोळ पाहिल्यावर आमच्या ते लक्षात आले आहे. मतदार याद्यांमध्ये जो घोळ आहे ते संपूर्ण बोगस मतदार आहे. त्यांच्या माध्यमातून निवडणूक जिंकण्याचा फंडा देशात राबवला जात आहे, असा आरोप वडेट्टीवार यांनी केला आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं फेब्रुवारी मार्च 2026 मध्ये होणाऱ्या इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वी या दोन्ही महत्त्वाच्या परीक्षांच्या विषयावर वेळापत्रक जाहीर केलं आहे. त्यानुसार 10वीची लेखी परीक्षा 20 फेब्रुवारी तर 12वीची लेखी परीक्षा 10 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. या दोन्ही परीक्षांचा 18 मार्च रोजी समारोप होणार आहे. परीक्षा मंडळानं दिलेल्या माहितीनुसार विद्यार्थ्यांकडे 10वी आणि 12वी परीक्षांची व्यवस्थित तयारी करण्यासाठी पुरेसा वेळ आहे. इयत्ता 12वीची लेखी परीक्षा मंगळवार 10 फेब्रुवारी 2026 रोजी इंग्रजी विषयाच्या पेपरनं सुरू होईल. ही परीक्षा बुधवार 18 मार्च 2026 पर्यंत चालणार आहे. त्याचप्रमाणे इयत्ता 10वीची लेखी परीक्षा शुक्रवार 20 फेब्रुवारी 2026 पासून सुरू होईल. या परीक्षेची सुरुवात मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती, कन्नड, तामिळ, तेलुगू, मल्याळम, सिंधी, बंगाली, पंजाबी या प्रथम भाषा विषयाच्या पेपरनं होईल. त्यानंतर 18 मार्च 2026 रोजी ही परीक्षा संपुष्टात येईल. या दोन्ही परीक्षा सामान्यतः सकाळी 11 ते दुपारी 2 या कालावधीत पार पडतील. इयत्ता 12वीच्या प्रायोगिक श्रेणी, तोंडी आणि अंतर्गत मूल्यांकन परीक्षा शुक्रवार 23 जानेवारी 2026 पासून सुरू होतील आणि 9 फेब्रुवारी 2026 पर्यंत चालतील. या कालावधीत विज्ञान शाखेच्या महत्त्वाच्या प्रायोगिक परीक्षा पूर्ण करण्यात येतील. तसंच वाणिज्य शाखेतील प्रोजेक्ट मूल्यांकन आणि कला शाखेतील तोंडी परीक्षा देखील घेण्यात येतील. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांच्या प्रायोगिक श्रेणी, तोंडी आणि अंतर्गत मूल्यांकन परीक्षा 2 फेब्रुवारी 2026 पासून सुरू होतील आणि 18 फेब्रुवारी 2026 या कालावधीत पार पडतील. शारीरिक शिक्षण, आरोग्यशास्त्र, गृहशास्त्र आणि कला यासारख्या विषयांच्या मूल्यांकन परीक्षा शाळा स्तरावरच आयोजित करण्यात येणार आहेत. या विषयांचे अंतर्गत मूल्यांकन शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांना मंडळानं दिलेल्या कालावधीत पूर्ण करायचे आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या मुख्य लेखी परीक्षांपूर्वीच या महत्त्वाच्या गुणांची नोंद पूर्ण होईल.
मंडळाचे सचिव दीपक माळी यांनी माहिती दिली की या अंतर्गत परीक्षांचे सविस्तर वेळापत्रक आणि सूचना मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळ www.mahasscboard.in वर उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांनी वेळापत्रक पाहून आपली तयारी सुरू करावी. सर्व विद्यार्थ्यांनी संबंधित परीक्षांच्या सूचनांनुसार वेळेचं अचूक नियोजन करावं, असं आवाहन शिक्षण मंडळानं केलं आहे.
सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे झालेल्या एका कार्यक्रमात भाजपचे वरिष्ठ नेते आणि उच्च व तांत्रिक शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या वक्तव्याने महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष शरद पवारांचा आणि शिवसेना हा पक्ष उद्धव ठाकरेंचा असे विधान करत त्यांनी पुन्हा एकदा चर्चेला तोंड फोडले. विशेष म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांमध्ये झालेल्या फुटीनंतर पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचे आणि वारसा कोणाचा या प्रश्नांवर गेल्या काही महिन्यापासून तीव्र संघर्ष सुरू आहे. अशातच पाटील यांनी थेट पवार आणि ठाकरे यांच्या नावाने पक्षाची ओळख दिल्याने हे वक्तव्य राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे ठरले आहे. चंद्रकांत पाटील यांनी या कार्यक्रमात भाजपच्या संघटनात्मक स्वरूपावर विशेष भर दिला. भाजप हा कोणत्याही व्यक्तीचा खाजगी पक्ष नाही, तो अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी आणि नरेंद्र मोदी यांचा पक्ष आहे. हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे असे ते म्हणाले. त्यांनी पुढे म्हटले की भाजपमध्ये निर्णय हे एखाद्या व्यक्तीच्या मनाने होत नाहीत. देशभरातील हजारो कार्यकर्त्यांच्या श्रम आणि विचारांवर पक्ष उभा आहे. म्हणूनच हा पक्ष एखाद्या नेत्यांच्या नावाने नव्हे तर कार्यकर्त्यांच्या ताकदीने ओळखला जातो. त्यांच्या या विधानातून अप्रत्यक्षपणे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून झालेल्या नेतृत्व केंद्रीकरणावर त्यांनी टीकास्त्र सोडल्याचं दिसून आलं. दरम्यान पाटील यांनी महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय समीकरणावरही भाष्य करत विरोधकांवर जोरदार हल्ला चढवला. आज विरोधकांच्या मनात काही आणि ओठावर काही वेगळं आहे. मतदार याद्यातील घोळ आणि EVMच्या मुद्द्यावर ते लोकांमध्ये संशय निर्माण करत आहेत, पण सत्तेपासून दूर गेल्यानंतर त्यांना सिस्टीम दोषी वाटू लागली अशी टीका करत विरोधकांचा मोर्चा राजकीय स्टंट असल्याचं म्हटलं. ते पुढे म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीत 41 जागा मिळाल्यावर सिस्टीम बरोबर वाटते, पण विधानसभेला पराभव झाला की EVMमध्ये घोटाळा दिसतो. हे दुटप्पी वर्तन असल्याचे त्यांनी म्हटले आहे. राज ठाकरे यांच्याविषयी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी आपुलकी आणि कटाक्ष दोन्ही दाखवले. राज ठाकरे यांच्यावर माझं कॉलेजपासून प्रेम आहे, पण आज ते चुकीच्या गटात गेले आहेत. पवार साहेब, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे काही नेते या गटात आहेत. मी कोणाविरुद्ध आता निगेटिव्ह बोलत नाही, पण हा गट सिस्टीमवर आघात करत आहे. या मार्गाने ते अराजकतेकडे जातील आणि शेवटी स्वतःलाच भस्मसात करतील असे ते म्हणाले.
महाविकास आघाडी आणि मनसेकडून आज काढण्यात येणारा सत्याचा मोर्चा हा त्यांच्या अपयशाची कबुली असल्याची टीका भाजपनं केली आहे. आजच्या सत्याच्या मोर्चाद्वारे आपण अपयशी आहोत, बेजबाबदार आहोत, नाकर्ते आहोत याची जाहीर कबुली आज मविआचे नेते उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि अन्य मंडळी देतील असं भाजपनं म्हटलंय. महाविकास आघाडी आणि मनसेनं आज मतदार याद्यांमधील कथित घोळ आणि मतचोरीच्या मुद्द्यावर सत्याचा मोर्चा काढणार आहे. फॅशन स्ट्रीटहून निघणारा हा मोर्चा मेट्रो सिनेमा मार्गे मुंबई महापालिकेच्या मुख्यालयावर धडकणार आहे. या मोर्चाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह काँग्रेसची प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. या मोर्चाद्वारे हे पक्ष आगामी मुंबई महापालिकेच्या रणधुमाळीचा शंखनाद करणार आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपनं उपरोक्त शब्दात त्यांच्यावर निशाणा साधलाय. भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये या प्रकरणी आपल्या एका पोस्टमध्ये म्हणाले की, सत्याचा मोर्चा असा नकली चेहरा चढून महाविकास आघाडी आज आपल्या अपयशाच्या कबुलीचा मोर्चा काढतीये. आम्ही अपयशी आहोत, बेजबाबदार आहोत, नाकर्ते आहोत याची जाहीर कबुली आज मविआचे नेते उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि अन्य मंडळी देतील. लोकसभा निवडणुकीत ज्या मतदार यादीनं विजयाचा अनपेक्षित धक्का दिला ती यादी आता महापालिकेला अजिबात नको, कारण विधानसभेला पराभव झाला अशा कारणांसाठी मोर्चे काढून आपल्या दुटप्पीपणाचं प्रदर्शन करण्याचं धाडस आज ठाकरे बंधू करणार आहेत.